शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी यवतमाळ येथे तहसील कार्यालयावर चटणी भाकर घेऊन ठाकरे सेनेच्या पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी आंदोलन करीत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. यवतमाळ तहसील कार्यालयासमोर शिवसेना उबाठाच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली. सरकारने कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण केले नाही, शिवाय दिवाळीपूर्वी पीक नुकसानीची मदत देखील मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सत्ताधाऱ्यांप्रती प्रचंड असंतोष असून बच्चू कडू यांनी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्ते, शेतकरी सत्ताधारी आमदार किंवा मंत्र्याचा गळा कापायला मागे पुढे पाहणार नाही, अशी भूमिका विधानसभा प्रमुख संतोष ढवळे यांनी यावेळी मांडली. देशात नेपाळसारखा उद्रेक घडू शकतो, त्याच्या पाऊलखुणा राज्यकर्त्यांनी ओळखल्याच पाहिजे, असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
का नाही खवळणार शेतकरी? त्यांनी सांगितलं होतं का आमदाराची मान कापा, बरोबर आहे. काही तुटून पडलं ते असं बोलत नसते. अरे आज तर बच्चू कडू बोलून राहिलेले आहे. एखादा शेतकऱ्याचा शेतकरी म्हणा किंवा शेतकऱ्याचा मुलगा म्हणा किंवा एखादा बच्चू कडूच म्हणा किंवा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता सत्ताधारी पक्षाचे आमदाराचा किंवा मंत्र्याचा गळा कापायला मागं पुढं पाहणार नाही. अरे नेपाळमध्ये जे घडलं तेच इथं घडणार आहे. त्याची आता पाऊल खुणा आहे, हे राज्यकर्त्याने ओळखलं पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये फक्त घोषणा करणे, निवडणूक झाल्यानंतर विसरून जाणे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून देणे, हे चीड प्रचंड चीड निर्माण झाली. शेतकऱ्याला आता नेतृत्वाची गरज आहे. आणि आमच्या आमच्या पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस अन्याय होते आहे कास्तकारावर, शेतमजुरावर असो, विद्यार्थ्यांवर असो किंवा इथल्या तमाम महागाईच्या प्रश्नाबद्दल म्हणून, त्या त्यावेळेस शिव